राम राम मंडळी, हे बघा आता शेळ्या आज शेळ्यांना आपलं सोडण्यात नाही आलेलं, आता सोडणार आहोत कारण की सरकी लागवड चालू आहे आपली. सरकीची लागवड चालू आहे कारण की आपण सीडची कपाशी लागवड चालू आहे. आणि आता दुपारचा वेळ झालेला आहे. तर हे बघा चहा तयार चालू आहे आपला करणं शेतामध्ये, कारण की आता कसं आहे दुपारी आपण जेवण करत नसतो, त्याच्यामुळे चहा घेणं आणि परत कामाला लागणं. आता सरकीचं पोलनची म्हणजे सीडची सरकी लागवड झाली की सीडची आपण भेंडी पण लागवड करणार आहोत शे पोलनची. तर मित्रांनो, काल आपण जे मारवेल गवत होतं तर त्याची लागवड केलेली आहे आणि लागवड केल्याच्या नंतर त्याच्यावरती मस्त एक पाऊस झालेला आहे. तर मी तुम्हाला लागवड केलेली दाखवतोय. चला तर कशी केली लागवड मारवेल गवताची तर ते दाखवतो मी तुम्हाला. मित्रांनो, सध्या शेतकऱ्याचे असे कामामागे कामं चालू आहेत. कोणाची पेरण चालू आहे, कोणाची सरकी लागवड चालू आहे. तुमच्याकडे लागवडी झाल्या की नाही कपाशीच्या, कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. तर मित्रांनो, मारवेल गवत आपण असं लावलेलं आहे, हे असं पद्धतीनं लावलेलं आहे. ही चार फुटाची पट्टी आहे आणि दोन फुटावर आपण याची लागवड केलेली आहे आणि इकडं लावायचं राहिलेलं आहे अजून. हे बघा असं दोन फुटावर दोन दोन फुटाची चार फुटाची आहे, तर चार फुटाची फुली पाडलेली, पण तरी आपण मधात लावलेले. आपण चार चार फुटावर लावायचा विचार होता, पण ते आपल्याला एक जण सांगितलं की बाबा एवढे मोठे फट्टे लावूस तर हे मारवेल गवत तुम्ही दोन फुटावर जरी लावलं तर चांगल्या पद्धतीनं येऊ शकतं. त्याच्यामुळं मग आपण काय केलं, याला डायरेक्ट दोन फुटावरती याची लागवड केली. काही लावायचं राहिलं तर हे बघा इथं पडलेलं आहे, काल कट केलेलं आहे आपण आणि लागवड करायचं राहिलं थोडंफार. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण लागवड केली आहे मारवेल गवताची आणि कपाशीची पण लागवड चालू आहे. तर तुम्हाला सीडचा जे पॅकेट आहे ते दाखवतो मी. सीडचं पा सरकीचं चार फुटावरती लागवड करतोय आपण. तर हे बघा मित्रांनो, हे कॉटन आहे ते चोवीस झिरो पाच या नावानं हे कॉटन आहे. हे बघू शकता, चोवीस झिरो पाच या नावाचं हे सीड्स आहे. तर मित्रांनो, आपण गेल्या वर्षी दुसरं लावलं होतं न्यू भारतचं, पण ह्या वर्षी आपण ते जात बदललेली आहे आणि हे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथं भेंडी पण लावायची आपल्याला, भेंडी पण पोलनची आहे, तर ती पण लागवड करणार आहोत आपण. तर मित्रांनो, तुमच्याकडे जरी पोलन करता का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.